जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. चला, उद्या मंगळवार आणि तयारी करूया Nifty बँक Nifty मध्ये काय डायरेक्शन असणार, सोबतच best demand and supply zone कुठे मिळणार, जेणेकरून आपण कॉल पुट मध्ये एंट्री करू शकणार. पुष्कळ काही गोष्टी तुम्हाला इथे शिकण्यासारख्या आहे की डायरेक्शन कसं पकडायचं आहे आणि यावेळेस परफेक्ट क्लिअर डायरेक्शन रेडी झालेलं आहे मार्केटमध्ये. मी तुम्हाला सांगितलं होतं की जर हा पीक जर तुटला किती 24,928च्या जवळपास इथे, राईट, तर आपण एक बुलिश मोमेंटम मार्केटमध्ये इव्हन लाईफ टाईम येण्याचे चान्सेस, लाईफ टाईम हाय मारण्याचे चान्सेस इथे Nifty मध्ये क्रिएट झालेले आहे किंवा होणार म्हणून सांगितलेले होते, राईट. पण आता प्रश्न आहे की सरळ काय रॉकेट सारखा जाणार का? हा नाही, हा करेक्शन देत वरती जाणार अशा पद्धतीने. सो काय करणार, कुठनं करेक्शन देणार, सगळं डिटेलमध्ये डिस्कस करूया. बघा, इथे मी 15 मिनिटचा ट्रेंड मार्क केलेला आहे. हा हायर हाय आहे, राईट, हा हायर लो आणि नंतर आता हा काय करणार, हायर हाय क्रिएट करण्याची प्रोसेस स्टार्ट करणार. हायर हाय क्रिएट नाही झालेला आहे, राईट. ज्यावेळेस पुलबॅक देणार त्यावेळेस हायर हाय, मग हा पुलबॅक देऊन हायर लो क्रिएट करणार आणखी अशा पद्धतीने. तो कुठे क्रिएट करू शकतो, राईट. हा हायर लो इथे रेडी होण्याचे चान्सेस आहे 24,124 आणि 23,889 वर. जर मार्केट ट्रेंडला कंटिन्यू करतो 15 मिनिटाचं डिस्कस करत आहे. मोठा ट्रेंड मी आतापर्यंत तुमच्यासोबत शेअर नाही केला, वीकली व्हिडिओमध्ये शेअर करणार, राईट. सो कुठं ना कुठं ना हा वरच्या सप्लाय झोन मधनं खाली येऊ शकतो किंवा सप्लाय झोन नसेल तरी कुठं हा कुठं खाली येण्याचे चान्सेस आहे. बट डायरेक्टली आपण खाली येणार म्हणून उद्या खालच्या डायरेक्शनने काम नाही करणार, कारण की कन्फर्मेशन आतापर्यंत आपल्याला मिळाले नाहीये. ज्यावेळेस हायर हाय रेडी होणार त्यावेळेस आपल्याला हा पॅसेज मिळणार. हा पॅसेज कधी मिळणार हा समोरच्या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करणार. बट आता आपण काय करणार, सध्या वरच्या डायरेक्शन मध्येच काम करणार, कॉलच्या डायरेक्शन मध्ये, राईट. गॅप अप ओपन झाला तर खाली आला तर वरती जाण्याचे चान्सेस वाढणार. अशा पद्धतीने आपण काय करणार, वरच्या डायरेक्शननेच काम करणार, करायचं लक्षात ठेवा, राईट. सो सप्लाय झोन मी दिलेला आहे, पण हा सप्लाय झोन तुम्ही डायरेक्टली सेल नाही करणार. यातनं चांगलं कन्फर्मेशन पाहिजे की हायर हाय इथे रेडी होतो की नाही होत. हे कन्फर्मेशन मिळाल्यानंतरच आपण इथे खालच्या डायरेक्शनने काम करू शकतो. सप्लाय झोन दिलेला आहे हर्डल करता, म्हणजे इथे बी अलर्ट राहा तुम्ही. नोट करा, 25,248, 25,355 स्टॉप लॉस. आता याला यूज करायचं असेल तर 1 मिनिट मध्ये कन्फर्मेशन घ्या की प्राइस खालच्या डायरेक्शननी जाते की नाही. जर जाते तर तुम्ही छोट्या छोट्या टाइम फ्रेम मध्ये खालच्या डायरेक्शनने पुटवर काम करू शकता, राईट. किंवा हे कन्फर्मेशन काय असतं हे बघायचं असेल तर माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मिळेल, 2 व्हिडिओ क्रिएट केलेला आहे, जाऊन बघून घ्या. वरती सप्लाय झोन नोट करा, 25,539 आणि स्टॉप लॉस 25,638. त्यावरती सप्लाय झोन 25,909 आणि स्टॉप लॉस 26,033, राईट. आता डिमांड झोनची इथे डिस्कस करूया. डिमांड झोन मी मार्क केलेला आहे, जे ऍड केलेलं आहे ते डिस्कस करतो. हा डिमांड झोन छोटासा आहे, 24,943, 24,904. इथे आल्यावर कन्फर्मेशन घ्या 1 मिनिट मध्ये की हा डिमांड सारखा काम करतो की नाही, वरती निघतो की नाही, तरच त्यामध्ये एंट्री घ्यायची आहे.
कन्फर्मेशन मी सांगितलेलं आहे कुठे व्हिडिओ मिळणार डिस्क्रिप्शन मध्ये. हा, समोर जाण्याआधी खालचे डिमांड झोन डिस्कस करण्याआधी इथे खूप चांगला डिमांड रेडी झालाय, मी डार्क मध्ये मार्क केलेला, डिस्कस करतो. बट समोर जाण्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत टाइमवर पोहोचणार आहे. इव्हन ब्लेंडिंग म्हणजे काय हा व्हिडिओ मी टाकलेला आहे, खूप चांगला कॉन्सेप्ट आहे, तुम्ही जाऊन बघून घ्या. ठीक आहे, आता आपण सिरीज चालू करत आहे, त्यामध्ये तुम्हाला त्याचा हेल्प होणार की डिमांड सप्लाय कसं आयडेंटिफाय करायचं. चला डिमांडचं डिस्कस करूया. 24,828 खाली, स्टॉपलॉस 24,757, कन्फर्मेशन घ्यायचं. खाली डिमांड 24,719, 24,655, हा डिमांड पण ठीक वाटत आहे. 24,496, 24,410, कन्फर्मेशन प्रत्येक झोन मध्ये घ्यायचं. हा डार्क मध्ये मार्क केलेला आहे. 24,124, स्टॉपलॉस 23,989, राईट. आणि हा डिमांड खूप चांगला आहे. जर मार्केट अकॉर्डिंग टू ट्रेंड काम करणार तर इथे टॅप होऊन मार्केट वरती जाणार आणि हायली रिवॉर्डेबल ट्रेड ह्या झोन मध्ये आपल्याला मिळण्याचे चान्सेस आहे. 24,124. तुम्ही जर व्हॅल्यूज नोट नसेल केल्या तर प्रिव्हियस व्हिडिओला बॅक करून थोडंसं बघा आणि व्हॅल्यूज नोट करा. खालचे मित्रांनो सगळे झोन मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले आहे, राईट. आणि जे आपण सप्लाय झोन मार्क केलेले होते त्याला काही कन्फर्मेशन नाही मिळालं म्हणून मी डायरेक्टली स्ट्रेट अवे डिलीट मारून टाकलेलं आहे. बँक nifty डिस्कस करूया. बँक nifty मध्ये इंटरेस्टिंग स्टोरी क्रिएट झालेली आहे. ठीक आहे, आता bank nifty डिस्कस करण्याआधी तुम्ही आताही चॅनलला सबस्क्राईब नसेल करत तर करून टाका पटकन, राईट. चला आता तुम्ही इथे बघा, थोडंसं मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलेलं की bank nifty बेरिश आहे, राईट, मतलब म्हणजे डाऊन ट्रेंड मध्ये झालेला आहे, म्हणजे असा पडणार असं नाही सांगितलं होतं, मी सांगितलं की वरती येऊन असा पडणार म्हणून. ठीक आहे, सो आज काय झालं, वरती झाला गेला, बट आता काय हा लाईफ टाईम वर झोन रेडी झालेला आहे. याला जर तोडला बँक निफ्टीने तर आणखी हा वरती जाणार. याच्या वरती तुम्हाला काय करायचं आहे, कॉलच्या डायरेक्शननी काम करायचं, पण याला तोडेपर्यंत थोडंसं अलर्टवर राहायचं. काय होऊ शकतं, याला तोडून हा ट्रेंडला कंटिन्यू करू शकतो अशा पद्धतीने, कारण की बँक nifty खूप सारा वरती चालले गेलेला आहे पण nifty नाही गेलेला आहे. nifty आता हळूहळू हळूहळू वरती जाणार, bank nifty करेक्ट करणार, असं माझे म्हणजे मी विचार करत आहे. ठीक आहे, सो लक्षात ठेवा हा झोन 55,989, 56,216 स्टॉप लॉस, कन्फर्मेशन घ्यायचं 1 मिनिट मध्ये, राईट. कन्फर्मेशनचे व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये आहेच. नंतर डिमांड झोन नोट करा, काही ना काही रिवॉर्ड देणार जर इथनं आला तर 54,679, स्टॉप लॉस 54,477. इथे पण एक डिमांड झोन मार्क केलाय 53,847, स्टॉप लॉस 53,576. बाकीचे सगळे डिमांड झोन मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये दिलेले आहे. आता व्हिडिओची लेंथ वाढून जाणार त्यामुळे डिस्कस नाही करत. आणि लाईक करायला नका विसरू मित्रांनो, आणि कॉमेंट करायला विसरा की तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे आहे, राईट. तर भेटूया उद्या आणि सगळं बुधवारची तयारी करूया. नंतर मी मोठा व्ह्यू घेऊन येतो, याला येऊ द्या खाली, राईट, येऊ द्या खाली nifty बँक निफ्टीला. नंतर मी मोठा व्ह्यू मध्ये तुम्हाला सांगतो की काय होणार काय नाही. तसं उद्या येऊन आपण बोलूयाच काय होणार काय नाही, राईट. चला, thank you everyone for watching.